सर्वांना जोहार, जय जोहार, मानाचा जोहार, जय आदिवासी. माझ्या वाढदिवसानिमित्ताने गाव, पाडा, इतर राज्यातून अनेक शुभेच्छा दिल्या, मनापासून मला शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचे आभार मानतो. गाव, वस्ती, पाडा, शहर, राज्य आणि परराज्यातून मला मित्रपरिवार, जोडलेली माणसं, अनेक समाज घटक बांधव, लहान थोर मोठ्यांनी मला माझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. भरभरून प्रेम करणारे माझे बांधव, माझा समाज यांनी मला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानत आहे आणि असेच प्रेम राहू द्या, अशीच ओळख राहू द्या, तुमच्या आमच्या संगतीने असेच समाजकार्य घडू द्या. असेच समाजसेवा घडण्यासाठी तुम्ही मला सहकार्य कराल. वाढदिवस आपण जरी साजरा करत नसलो तरी आपण एक निमित्ताने आपण एकत्र भेटतोय, एकत्र आपण शुभेच्छा देतोय. त्या निमित्ताने तुम्ही मला खूप खूप शुभेच्छा दिल्या. एवढंच नाही तर परराज्यातून जो भाई ने मुझे अन्य राज्य से भी जुड़ते हुए मुझे शुभेच्छा बधाई दे दी, उसे अन्य लोगों को जो भी एमपी से हो, कर्नाटक से हो, उड़ीसा से हो या अन्य बाहर से भी हो, नेपाल से, दुबई से भी हमें हैप्पी बर्थडे का विश किया है और मेरे चाहने वाले लोगों ने भी मुझे बहुत पसंद करके मुझे हैप्पी बर्थडे कहा, मुझे बधाई दी और अधिक उम्र जीने के लिए हमें शुभेच्छा दी. इस सब को मैं मेरी तरफ से आभार प्रदर्शन करता हूँ. You also to more than people is related so give to me wish to the happy birthday. Very very thanks for another peoples, Kerala, Karnataka, सभी लोगों को मैं मेरे तरफ से, मेरे परिवार तरफ से बधाई देता हूँ. माझ्या जीवनातील जे काही लोक आहेत ते खूप वर्षापासून जोडलेले आहेत, त्यांनाही मला त्यांनी खूप शुभेच्छा दिल्या, बॅनर करून शुभेच्छा दिल्या. त्या सर्व समाज घटक बांधवांना मी माझ्या वतीने, माझ्या समाजाच्या वतीने, माझ्या घराच्या परिवाराच्या वतीने मी खूप खूप त्यांचे धन्यवाद मानतोय. पुन्हा एकदा सर्वांचे आभार. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.